Wish all the best. Show the good game, show the quality cricket. पहिला चेंडू इथे मात्र गॅप होता मोठा, त्या ठिकाणी मिळणार नाहीये दाबाला तोटा. वीरेंद्र सेहवागच्या स्टाईलनं चेंडूला खेळून काढलं या ठिकाणी. श्रीपत ऑन अ फायर. पहिलाच चेंडू मात्र चौकार आलाय आणि चौकाराच्या मदतीने अकाउंट खोललं जाते. श्री गणेशा केला जातो या ठिकाणी आपण पाहतोय. टीम भोज या संघाचा पहिला चेंडू चौकार होता. दुसरा चेंडू पुन्हा एकदा गॅपमध्ये फेकून दिलाय, कॅमेरा मॅनला देतोय. इथे मात्र मान सन्मान आपण पाहतोय. लगातारचा श्रीपत कडाळीच्या बॅटमधनं दुसरा चौकार. हा चेंडू पुन्हा एकदा फक्त आणि फक्त दिशा दिली जाते या ठिकाणी. गोलंदाज आपण पाहतोय शिवाजीला लगातारचा तिसरा चटका देत असताना आपण पाहतोय Shripat Kadali. Shripat Kadali on a fire. 3 चेंडू लगातारच्या 3 बाउंड्रीज आपण पाहतोय श्रीपत कडाळीच्या नावावर येत असताना. या ठिकाणी पाहिलं गेलं तर एक हार्ड हिटर आहे. या वादळाला थांबवणं खूप गरजेचं असेल कोपऱ्याचवाडी ब संघासाठी. शिवाजीला 3 मोठे फटके तर आलेत ते पहिल्याच 3 चेंडूवर. हाही चेंडू इथे मात्र back to cricket, wait and watch. बॅकफुटला येऊन खेळणं खूप गरजेचं होतं आणि तेच करण्याचा प्रयत्न केला, कारण शॉर्ट पिच चेंडू होता, परंतु.